हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणखी एक नवीन रेसिपी, ती म्हणजे भरलेली शिमला मिरची. ही शिमला मिरची कोणी शेंगदाण्याचा कूट किंवा बेसन पीठ घालूनही बनवतात, पण इथे आपण ही आता शेंगदाण्याचा कूट घालून कशी बनवायची याची पूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी छोट्या आकाराच्या काही शिमला मिरच्या घेतल्या आहे. अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट किंवा बेसन पीठ भरून तुम्ही जर भाजी बनवणार असाल तर छोट्या आकाराच्याच या मिरच्या तुम्ही इथे वापरा. मोठ्या आकाराच्या मिरच्या शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. हे बघा, इथे मी ह्या मिरच्या स्वच्छ अशा धुवून घेतल्या आहे. आता आपण त्या कट करूया. हे बघा, देठाच्या साईडने आपल्याला या मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने तुम्ही त्या सहज कट करू शकता आणि यातल्या सर्व बिया आपल्याला आता काढून घ्यायच्या आहे. हे बघा, इथे मी यातल्या सर्व बिया या काढून घेतल्या आहे. या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने तुम्ही त्या सहज काढून घेऊ शकता. याच पद्धतीने मी आता ह्या सर्व काढून घेणार आहे. इथे आपल्या सर्व शिमला मिरच्या कट करून झाल्या आहे. आता यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. हे बघा, तवा गरम झाला आहे, त्यावर आपण थोडेसे तेल टाकून घेऊया आणि यावर आपण सुक्या खोबऱ्याचा किस फ्राय करून घेऊया. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचे जेवढे प्रमाण आपण वापरणार आहोत त्याच्या निम्मे आपल्याला इथे हा खोबऱ्याचा किस वापरायचा आहे. हे बघा, याचा कलर चेंज झाला आहे. आता आपण तो काढून घेऊया. यानंतर भाजलेले शेंगदाणेही आपण थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. तुम्ही जर कच्चे शेंगदाणे वापरत असाल तर ते छान असे तुम्हाला इथे फ्राय करून घ्यायचे आहे. लसणाच्या काही पाकळ्याही आपण यामध्ये टाकून घेऊया आणि या शेंगदाण्यासोबत त्याही आपण फ्राय करून घेऊया. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सर्व फ्राय करून घ्यायचे आहे.
थोडासा शेंगदाण्याला कुरकुरीतपणा आला की लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आता हे भाजलेले मिश्रण आपण थंड होण्यासाठी ठेवूया. हे बघा, इथे हे शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस छान असा थंड झाला आहे. आता आपण तो मिक्सर ग्राइंडरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, इथे मी ह्या शेंगदाण्याचा कूट वाटून घेतला आहे. आता आपण तो एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे शेंगदाणे आणि खोबरे तेलावर फ्राय केल्यामुळे ते खूप खमंग असे बनतात आणि शिमला मिरचीच्या भाजीला छान अशी टेस्ट येते. आता आपण त्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. इथे मी हळद, धने पावडर, यानंतर लाल मिरची पावडर ही तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरू शकता. यानंतर गरम मसाला, जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतली आहे. आता आपण हे सर्व छान असे मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता, त्यानेही भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता हा मसाला शिमला मिरचीमध्ये टिकून राहावा यासाठी आपण यामध्ये थोडेसे तेल ओतून घेतले आहे. यामुळे या मसाल्याला थोडासा ओलसरपणा येतो आणि तो मसाला मिरचीमधून बाहेर निघत नाही. आपला मसाला आता रेडी झाला आहे. आता आपण तो या शिमला मिरचीमध्ये भरून घेऊया. या पद्धतीने सर्व मसाला आपल्याला या अशा प्रकारे शिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही जर मसाला बनवून ही भाजी बनवली तर ज्यांना शिमला मिरचीची भाजी आवडत नाही तेही अगदी आवडीने ही भाजी खातील. शिमला मिरची बनवण्याचे अनेक प्रकार आहेत. आपण ही बेसन पीठ घालूनही बनवू शकतो किंवा चिरून कांदा टोमॅटो घालूनही बनवू शकतो. पण या पद्धतीने बनवलेली हे शेंगदाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा किस बन घालून बनवलेली भाजी ही सर्वात छान लागते. अशा प्रकारची भाजी बनवून तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. हे बघा, इथे मी हा मसाला अंगठ्याच्या साहाय्याने दाबून यामध्ये भरून घेतला आहे, जेणेकरून हा फ्राय करताना या शिमला मिरच्या फ्राय करताना तो बाहेर निघणार नाही. इथे आपल्या या शिमला मिरच्या सर्व मसाला भरून तयार झाले आहे. आता आपण याची भाजी करायला घेऊया.
हे बघा, या पॅनमध्ये तेल गरम झाले आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर यामध्ये आपण जिरे टाकून घेतले आहे. यानंतर मोहरी, हिंग, थोडीशी हळद आणि यानंतर या शिमला मिरच्या आपण या तेलामध्ये टाकूया. या शिमला मिरच्या आपल्याला तेलामध्ये पाच मिनिटं फ्राय करून घ्यायच्या आहे. अगदी सावकाश आपल्याला त्या फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यातला मसाला निघणार नाही या पद्धतीने आपल्याला त्या फ्राय करून घ्यायच्या आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला त्या थोड्याशा खालीवर करून घ्यायच्या आहे. हे बघा, इथे आपल्या ह्या मिरच्या थोड्याशा फ्राय झालेल्या आहे. पाच मिनिटं त्या आपण ह्या तेलामध्ये फ्राय करून घेतल्या आहे. आता यामध्ये आपण घोटभर पाणी टाकून घेऊया. अगदी थोडेसे पाणी इथे आपल्याला वापरायचे आहे, जेणेकरून या शिमला मिरच्या लवकर शिजतील. झाकण ठेवून आपण आता त्या पाच ते दहा मिनिट शिजवून घेऊया. हे बघा, आपल्या या शिमला मिरच्या इथे छान अशा शिजलेल्या दिसत आहे. आता आपण त्या चेक करून बघूया. हे बघा, आपली ही शिमला मिरची छान अशी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये काही शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो आपण यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला हा मसाला शिमला मिरची एकदम शिजल्यानंतरच वापरायचा आहे. अगोदर तुम्ही जर तेलामध्ये हा मसाला टाकून घेतला तर यातले हे शेंगदाणे जळू शकतात आणि जळकट असा या हा वास या भाजीला येतो. त्यामुळे अगदी शेवटी आपल्याला हा मसाला यामध्ये वापरायचा आहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि इथे आपली ही चमचमीत झणझणीत अशी शिमला मिरचीची भाजी तयार झाली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघताच क्षणी पा खाण्याची इच्छा होईल अशी ही शिमला मिरची किंवा ढोबळी मिरचीची भाजी इथे आपली तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी ही शिमला मिरचीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया आणखी एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.